अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आजचा विषय आपल्यासाठी घेऊन आलेली आहे की ज्या घरांमध्ये असे काही नियम असतात ते जर आपण पाळले महिलांनी सहसा करून तर आपल्या घरामध्ये प्रगती होत असते. आणि बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की त्या चुका जर आपल्या घरात घडत असल्या तर त्यामुळे आपल्या घरातील जी म्हणजे लक्ष्मी माता असतोय त्यांचा ऱ्हास होत असतो आणि पैसा खर्च होत असतो. तर अशा काही गोष्टी आपण बघणार आहोत आजच्या विषयामध्ये. आणि मी सगळ्यांना सांगेल की आवर्जून की सगळ्या महिलांनी छोटे छोटे जे नियम असतात त्या रोजच्या सवयी करायच्या आहेत. नियम म्हणून नाही तर आपल्या शरीराला चांगलं वळण लावायचं आहे, चांगल्या सवयी लावायच्या आहेत. <clears throat> तर आपण बघणार आहोत, सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगेल की आपण जे नियम बघणार आहोत किंवा ज्या सवयी बघणार आहोत त्याच्या आधी तुम्हाला सांगेल, एक पुरुष जो असतो आपला घरातला तो काम करत असतो, पण त्याच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो. म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी जी असते तिचा हात सदैव त्यांच्या पाठीशी असतो, म्हणून तो माणूस देखील यशस्वी होत असतो, हे सगळेच बोलत असतात. आणि संसार हा दोन चाकांवर चालत असतो. पुरुष जरी मेहनत बाहेर करत असला तरी स्त्रीचा पाठबळ त्याला लागत असतं पाठीमागे, म्हणून तो पुरुष खंबीरपणे उभा राहत असतो. हे तेवढं शाश्वत सत्य आहे. प्रत्येक घरामध्ये लक्ष्मी माता हे स्त्रीच्या रूपात विराजमान राहते. त्यामुळे महिलांनी सहसा करून जरी आपले म्हणजे माणसं जे असतात, नवरे जे असतात, सगळ्यांचे कष्ट करतात, पण त्यांना साथ देणं हे खूप महत्त्वाचे असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही चुका की आपल्या घरातील जो पैसा असतो, लक्ष्मी मातेचा ऱ्हास होणे, अशा गोष्टी म्हणजे तेवढं आपण करू शकतो असं मला म्हणायचं आहे. आणि नक्कीच या छोट्या छोट्या गोष्टी रोजच्या सवयींमध्ये आणून घ्या. तर सगळ्यात आधी मी आपल्या विषयाला सुरुवात करते आणि पहिलं गोष्ट जी आहे ती आहे दही. दही जर म्हटलं, दहीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. तर तुम्हाला सांगेल दही कधीही आवर्जून आवर्जून सांगेल की दही कधीही संध्याकाळी कोणाला द्यायचं नाही आणि दुकानातून देखील संध्याकाळी दही विकत आणू नका. जरी नसेल ॲडजस्ट करा किंवा लागणारी वस्तू ही आधी आणून ठेवा दुपारच्या वेळेस, पण संध्याकाळी रात्र झाल्यानंतर दही आणू नका दुकानातून. किंवा मग आपल्या घरात गावामध्ये कसं असतं, विरजण घ्यायला येत असतात, रात्री विरजण लावतात आणि विरजण घ्यायला येतात. तर तुम्हाला पण सांगेल डायरेक्ट नाही सांगायचं, नाही म्हणून राग आला तरी चालेल पण देऊ नका असं मी सांगेल. त्याच्या पुढचं तुम्हाला सांगेल की पोळपाट लाटणं, जे पोळपाट आपण चपात्या करतो तर पोळपाट लाटणं जे असतं किंवा परात असतात, ही भांडी जी असतात किचनमधली, माता अन्नपूर्णेचा वास असतो किचनमध्ये. आणि तुम्हाला सांगेल कधीही जर आपण धुवायला भांडे ठेवले तर हे जास्त वेळ पडू देऊ नका बेसिंगमध्ये, किंवा पोळपाट लाटणं हे कधीही स्वच्छ करून ठेवायचं आहे. कधीही उष्ट पोळपाट लाटणं म्हणजे एखाद वेळेस घाई राहिली ती वेगळी गोष्ट असते, पण दररोजच्या दररोज स्वच्छ व्हायला पाहिजे हे लक्षात घ्या. कारण माता लक्ष्मीचा वास असतो, पोळपाट जे असतं त्याच्यात देखील माता लक्ष्मीचा वास असतो असं बोललं जातं. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगेल या गोष्टी करायला शिका. त्यानंतर पुढचं आहे तवा किंवा कढई जी असते किचनमधल्या बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की महिला कंटाळा करतात. तर तवा किंवा कढई जी असते ती आपण जर जुनी झाली समजा जुनी झाली तर ती कशासाठी तरी यूज करा, कढई असो तवा असो ह्या आपण यूज करू शकतो. मेहंदी भिजायला करू शकतो किंवा ओवांची आपल्याला वाफ घ्यायची त्यासाठी यूज करू शकतो. आणि तुम्हाला वापर करायचाच नाही आहे, खराब झालेली आहे तर बऱ्याच महिला काय करतात, याला वापरायला त्याला वापरायला देऊन टाकतात. तुम्हाला सांगू का, जेव्हा आपण ह्या गोष्टी वापरायला देत असतो तवा किंवा कढई दुसऱ्या व्यक्तीला वापरायला, तर कोणीही असू दे, भाऊ बहीण आई किंवा कुणीही असू दे, तर तुम्हाला सांगू का कुणालाही देऊ नका. यापुढे जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत ओके म्हणजे ठीक आहे, पण ज्या दिवस तुम्ही हा व्हिडिओ बघणार त्या दिवसापासून कटाक्षाने ह्या गोष्टी लक्षात घ्या. कढई आणि तवा तुम्ही दुकानवाल्याला द्या, तिथे जेवढे पैसे घडतील तेवढे ठीक आहे, आणि त्याच्यात पैसे एक्स्ट्रा टाकून तुम्ही नवी वस्तू घ्या. पण तुम्ही बोलाल की कामवाली बाई आली तिला देऊन दिली किंवा ही आली तिला देऊन दिली, त्याच्याबरोबर काय होतं, तुमचं भाग्य जे असतं ते भाग्य आपलं त्यांच्यासोबत जात असतं. आपल्या भाग्यातले दुःख सुख तर म्हणजे सुखाच्या ज्या गोष्टी असतात, दुःखाच्या तर नाही, पण सुख जे असतं आपल्या घरातलं ते वाटलं जातं, आपलं भाग्य वाटलं जातं असं बोललं जातं. कारण ह्या गोष्टी या किचनमधल्या आहेत आणि अन्नपूर्णा माता वास करत असते किचनमध्ये या गोष्टींमध्ये, म्हणून तुम्हाला सांगेल. तसंच पुढचं किचनमधलं सांगेल की आपण जेव्हा जेवण वगैरे बनवत असतो तर गॅसची शेगडी जी असते तर शेगडीवर बघा जुन्या आपल्या आईन ते कसे करायचे, भाजी शिजल्यानंतर लगेच उतरून बाजूला ठेवायची आणि झाकून ठेवायची, बरोबर. पण आजकाल आपण काय करतो, भाजी शिजल्यानंतर बराच वेळ तिथे गॅसच्या वरती जी शेगडी असते तिथेच पडलेली असते. तर असं करू नका, कारण गॅसची शेगडी जी असते त्याच्यावर ओझं ठेवलेलं असतं आपण असं मानलं जातं आणि आपली प्रगती न होता आपल्या घरात ओझं वाढलं जातं लक्ष्मी मातेचं. म्हणून तुम्हाला सांगेल की असं करू नका, आपली भाजी शिजल्यानंतर लगेचच उचलून दुसऱ्या जागी ठेवायचा प्रयत्न करा. तसंच पुढचं सांगेल, आपली गॅसच्या शेगड्या ज्या असतात त्या लगेचच कधीही धुवू नका. किंवा काही काही महिला काय करतात, जर गॅसची शेगडी गरम असते तर गरम शेगडीवर पाणी कधीही टाकू नका, थंड होऊ द्या थोड्या वेळानंतर मग आपण शेगडी धुवू शकतो, पण लगेचच तुम्ही गरम शेगडीवर कधीही पाणी टाकू नका असं सांगेल. पुढचं त्याच्या पुढचं आहे कणिक. कणिक मळून काय करतात महिला, सकाळी कणिक मळून ठेवतात, संध्याकाळीच्या आणि सकाळच्या दोघी एकत्र मळून फ्रीजमध्ये ठेवून देतात. फ्रीज आलं म्हणजे बऱ्याच महिलांचं असं असतं 1-2 वेळचं एकदमच बनवून घ्यायचं ठेवून द्यायचं, त्यासाठी फ्रीज नसतं. फ्रीज हे आपलं भाजीपाला झाला, दूध झालं, दही झालं, ह्या गोष्टींसाठी असतं. मला सांगेल तर कणिक अशी गोष्ट आहे, कणिक कधीही मळून आपण गोळा जो असतो तो बनवून कधीही फ्रीजमध्ये ठेवू नका. कारण जी असते आपलं तुम्हाला माहिती असेल, आपण जेव्हा पिंडदान करत असतो तेव्हा कणकेचा गोळा जो असतो तो पिंडीसारखा ठेवला जातो आणि नकारात्मक ऊर्जा आपल्या फ्रीजमध्ये वाढत असते त्या कणकेवर, म्हणून आपल्या घरामध्ये याचा परिणाम दिसायला तुम्हाला मिळेल. त्यामुळे ह्या गोष्टी करू नका. कणिक भिजायला 5 मिनिट लागतील तुम्हाला एक्स्ट्रा जास्त, त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही टाळायचा प्रयत्न करा आणि कणिक लगेचच भिजायचा प्रयत्न करा. लगेच म्हणजे असं ठेवू नका आणि ती घेऊ नका, तर तुम्ही लगेच मळून लगेच आपण चपात्या करू शकतो, अशा पद्धतीने करायचा प्रयत्न करा.
तर पुढचं परत मी तुम्हाला सांगेल की आपले मिस्टर किंवा मुलं किंवा कुणी असू दे, सहसा करून मिस्टरांचं सांगेल, सकाळी जर ड्युटीला जात असतील कामावर तर कधीही तुम्हाला सांगेल उपाशी पोटी कधीच पाठवू नका. ते चहा घेत नसतील तर दूध तरी द्या, दूध नसतील घेतील तर तुम्हाला सांगेल निदान म्हणजे दही साखर थोडं का असेना हातावर द्या त्यांना, पण ते तरी प्राशन करून तुम्ही पाठवायचं आहे दररोज. हे कटाक्षाने करा. उपाशी पोटी जर ते गेले तर त्यांच्या म्हणजे चित्त लागत नाही, कुठल्याही गोष्टी चित्त लागत नाही, त्यांना फक्त ओझं ओढायचं म्हणून ओढतात, असं म्हणजे मनस्थिती बनत जाते कालांतराने. म्हणून तुम्हाला सांगेल कधीही आपले मिस्टर जात असतील चहा बिस्किट काहीतरी खायला, नाश्ता जर उशिरा जात असतील नाश्ता, किंवा सकाळी लवकर जात असतील तर दूध द्या, चहा घेणार नाही तर नाहीच काही तर ब्लॅक टी ग्रीन टी काहीतरी त्यांच्या सवयीनुसार त्यांना काहीतरी द्या आणि नंतरच घरातून पाठवा, असंच्या असं पाठवू नका असं सांगेल ड्युटीवर जात असतील तर. त्यानंतर पुढचं असं की जर तुमचे मिस्टर ड्युटीवर गेले तर गेल्यानंतर लगेचच, आता मिस्टरच नाही तर मुलं देखील किंवा कुणीही व्यक्ती जर बाहेर कामासाठी गेले किंवा शाळेत गेले, मुलं जॉबवर गेले तर लगेचच काही काही महिलांना काय सवय असते, गेल्या गेल्या लगेच झाडू उचलतात आणि झाडून काढतात. तुम्हाला सांगू का, असं झाडलं हे म्हणजे अशुभ मानलं जातं आमच्याकडे तरी देखील. जेव्हा आमच्याकडे म्हणजे जेव्हा कोणी वारतं तेव्हा म्हणजे ह्या गोष्टी घडत असतात. पण मी तुम्हाला सांगेल आपल्या घरातील मुलं किंवा नवरा जेव्हा ड्युटीवर जॉबला जातात, शाळेत जातात, लगेचच झाडू कधीच मारू नका आपल्या घरात. थोडा वेळ थांबा, 5-10 मिनिट दुसरं काम करा तोवर आणि नंतर तुम्ही झाडू मारू शकतात. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पुढचं मी तुम्हाला सांगते, मीठ. मीठ जे असतं ते अन्नपूर्णा मातेचं एक स्वरूप आपल्याला माहिती आहे ते आहे. पण मीठ जर अळणी झालं जेवण, आपलं जेवण जे असतं ते जर अळणी झालं किंवा असं वाटत असेल तुम्हाला तर आधीच ताटात मीठ देऊन द्या तुम्ही. किंवा जर कोणी जेवताना मीठ मागितलं तर डायरेक्ट आपण ताटात मीठ टाकतो, म्हणजे एका बाजूला टाकतो, तसं टाकू नका. किंवा हातावर देखील मीठ टाकू नका कोणाच्या. तर तुम्हाला सांगेल तर मिठाची बरणी असेल छोटीशी तर ती बरणी करून घ्या आणि ती बरणी त्यांच्याजवळ ठेवून द्या. या पद्धतीने करा. म्हणजे या गोष्टीने देखील आपल्या घरात दोष लागत असतात असं सांगायचं आहे मला. आणि कधीही यापुढे मीठ लागलं तर ताटात वाढून द्या किंवा मग बरणी ठेवून द्या, एकदम हातावर देऊ नका कोणाच्या. किंवा ताटात वरतून म्हणजे जेवायला बसलेले आहेत आणि नंतर मीठ वाढतो आपण तर तो उष्टा ताट होतो असं बोललं जातं. आणि मीठ हे अन्नपूर्णा मातेचं, लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे हे लक्षात ठेवायचं आहे आपण. पुढचं मी तुम्हाला सांगेल, जो आपला झाडू असतो किचनमधला, तर झाडू कधीही असा ठेवायचा की तो कुणाला दिसणार नाही. माता लक्ष्मीचं स्वरूप आहे त्यांच्यामध्ये देखील. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी ज्या असतात त्या लक्षात घ्यायचं खूप महत्त्वाचं आहे. आणि झाडू जो असतो तो उभा देखील ठेवायचा नसतो. असं बोललं जातं की झाडू जो उभा, आता आजी पणजी जे होते आपले ते काय बोलायचे, उभा झाडू ठेवल्याने ते घरातले माणसं मोजत असतात, म्हणून झाडू कधीही उभा ठेवू नका, त्याला आडवा ठेवा. आणि आडवा ठेवत असताना तो अशा ठिकाणी ठेवायचा आहे की तो आपल्या घरातील येणाऱ्या जाणाऱ्यांना किंवा आपल्याला देखील तो दिसणार नाही अशा ठिकाणी आपण त्याची सोय किंवा जागा करून द्यायची आहे.
या पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात. आणि टांगू देखू नका. बऱ्याच महिलांचं असं असतं की टांगून ठेवतात झाडूला, झाडू टांगत देखील नाही, खाली असं खालीच जमिनीवर म्हणजे आडवा ठेवतात, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तर झाडू आडवा ठेवायचा प्रयत्न करा, ही पण देखील एक चूक करू नका असं मी तुम्हाला सांगेल. पुढचं सांगते की जे खरकटे भांडे असतात, रात्रीचे भांडे आहेत तर रात्री धुवायचा प्रयत्न करा, कधीही खरकटं पडू देऊ नका. हां, आजारी आहेत, बरं नाही किंवा म्हणजे अडथळा आला, इमर्जन्सी आली, काहीतरी घडलं, हां त्या दिवशी राहिलं ओके, आपण मान्य करतो. पण तुम्ही बोलाल की दररोजची सवय झाली, खरकटं पडू देतात आणि असेचे असे ठेवतात, मग संध्याकाळची वेळ झाली, आपलं जे येत असतात संध्याकाळी लक्ष्मी मातेचा यायचा टाईम होतो आणि मग आपण खरकटे भांडी जे असतात ते काढायला बसतो. तर असं करू नका, जेव्हाचे भांडे तेव्हाच्या तेव्हा धुवायची सवय करा, जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी वास करतात. माता लक्ष्मी तिथेच राहत असतात जिथे स्वच्छता असते, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या चांगल्या सवयी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. पुढचं सांगते देवपूजेविषयी. आता देवपूजा बऱ्याच घरांमध्ये होत असते, बऱ्याच म्हणजे सगळ्यांच्याच घरात होते, पण बऱ्याच घरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने होते. कोणी जास्त करतं, कोणी कमी करतं, जे काही कराल तुम्ही, कोणत्या देवाचे भक्त आहेत ते पण मी तुम्हाला बोलणार नाही, पण तुम्हाला सांगते देवपूजा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा. कधीही आपण बोलतो की घंटानाद किंवा शंखनाद जेव्हा आपण करत असतो, पण घंटानाद केल्यानंतर जी घरातली नकारात्मकता असते ती बाहेर जात असते किंवा आपल्या घरातील वातावरण हे सकारात्मक बनतं, ते तेवढंच शाश्वत सत्य आहे. पण सकाळी आणि संध्याकाळी दोन वेळा आपण देवपूजा करतो, तर सकाळी आपल्याला घंटानाद करायचा आहे देव उठवण्यासाठी, मात्र संध्याकाळी 7 नंतर कधीही घंटानाद करू नये आपल्या घरात. असं बोललं जातं की देव प्रदोष काळानंतर झोपी जातात आणि आपण घंटानाद केल्यानंतर त्यांची झोप जी असते ती मोडली जाते आणि ते आपल्याला शाप देत असतात किंवा वाईट म्हणजे चिंतत असतात. म्हणून कधीही त्यांची झोप मोडणार नाही याची काळजी घ्यायची आहे. 7 नंतर कधीही घंटानाद आपल्या देवघरामध्ये करायचा नाही संध्याकाळी. सकाळी तुम्ही केला चालेल, पण संध्याकाळी करायचा नाही, तो टाळायचा प्रयत्न करा एक. त्याच्यानंतर पुढचं सांगेन मी तुम्हाला, संध्याकाळी आणि सकाळी 6:30 ते 7:30 हा कालावधी जो असतो सकाळचा आणि संध्याकाळचा, 6:30 ते 7:30 हा लक्ष्मी मातेचा येण्याचा काळ असतो, सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील. तर तुम्हाला सांगेल सकाळच्या वेळेस आणि संध्याकाळच्या वेळेस आपण आता मुलांची गोष्ट वेगळी असते, लहान मुलं असतील तर, पण महिला ज्या असतात त्या लक्ष्मी स्वरूप असतात आपल्या घरामध्ये, किंवा आपले मिस्टर असतील, सासू सासरे असतील, तर कधीही तुम्हाला सांगेल सकाळचा 6:30 ते 7:30 या दरम्यान किंवा संध्याकाळी कुणीही झोपू नये आपल्या घरामध्ये किंवा लोळूसुद्धा नाही. बऱ्याच महिलांना संध्याकाळी काय सवय असते, टीव्ही लावून देतात, काहीतरी सिरियल बघतात आणि लोळत बसतात. तर ह्या गोष्टी करू नका. काहीतरी दिवा बत्ती करा, दिवा लावा, तुळशी मातेला लावा, देवांजवळ लावा. नाहीच काही तुम्हाला दिवाबत्ती लावायची, निदान देवाचे काहीतरी मंत्रस्तोत्र, ज्या देवाचं तुम्ही करतात त्याचे मंत्रस्तोत्र लावा आणि ते ऐकत बसा, पण लोळू नका, बसा, काहीतरी गप्पा करा, काहीतरी काम करा त्या कालावधीमध्ये. पण ही जर सवय तुम्हाला असेल 6:30 ते 7:30 संध्याकाळी आणि सकाळी, तर संध्याकाळी मोस्टली सांगते मी, बऱ्याच महिलांना ती सवय असते आणि त्या सवयी वाईट आहेत म्हणून तुम्हाला सांगेल. तर लक्ष्मी मातेचा येण्याचा वेळ असतो त्यावेळेस आपण या गोष्टी करायच्या नाहीत. लक्ष्मी माता येऊन वापस जात असतात ते बघून, म्हणून ह्या गोष्टी करू नका. पुढचं सांगेल, आपल्या घराचा उंबरठा जो असतो तो उंबरठ्यावर कधीही कुणीही असो, शेजारी पाजारी कुणीही येऊ द्या, उंबरठ्यावर म्हणजे तिथे उभं राहून, उंबरठ्याजवळ उभं राहून गप्पा करू नका किंवा याचं त्याचं बोलायचं नाही, पण गप्पा देखील करू नका. एकतर त्या व्यक्तीला मध्ये घ्या आपल्या घरात किंवा आपण बाहेर जा, या पद्धतीने करा. आणि घरात घेतल्यानंतर तुम्हाला अजून एक सांगेल, तर घरात घेतलं तर कोणाच्या चौकशा बोलतो ना आपण, त्या म्हणजे चवाटणी बोलतो किंवा कुटा बोलतो ना आपण, याचं त्याचं उन्हं धुणं धुत बसतो, तर ह्या गोष्टी करायचं टाळा. वारंवार जर तुमच्या घरात असं घडत असेल तर हे लक्षात ठेवा, वास्तू तथास्तू बोलत असते. आपल्यासोबत वास्तू आपल्या घरात राहत असतात आणि वास्तू या तथास्तू बोलत असतात. म्हणून तुम्हाला सांगेल की आपल्या घरामध्ये वारंवार कोणाची निंदा नालस्ती होणार नाही याची काळजी देखील आपल्याला घ्यायची आहे. आणि उंबरठा जो आहे, उंबरठ्यावर कधीच पाय ठेवू नका. पाय द्यायला मुलांना देखील आपण सवय लावा, उंबरठ्यावर पाय ठेवू नका. आणि तुम्हाला सांगेल, उंबरठ्याजवळ कधीही कधीही गप्पा मारत तिथे उभं राहू नका. एकतर त्या व्यक्तीला घरात बोलवा, नाहीतर आपण बाहेर जा, हा कटाक्षाने नियम पाळा. तर ह्या होत्या बऱ्याचशा सवयी ज्या महिलांना मला सांगायच्या. त्यात जरी पुरुष काम करत असतील तर आपण या छोट्या छोट्या सवयी जर आपल्या घरामध्ये लावून घेतल्या त्याच्याने बऱ्याच प्रकारे फरक पडत असतो. आपल्या जीवनामध्ये बऱ्याचशा गोष्टी या सकारात्मक घडत असतात आणि बऱ्याचशा नकारात्मक गोष्टी या बाहेर जात असतात. म्हणून चांगल्या सवयी ज्या आहेत ह्या लावून घ्या असं मी तुम्हाला सांगेल. चला मग, सांगितलेली माहिती ऐकल्यावर खूप खूप धन्यवाद. अशाच नवीन व्हिडिओवर नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.